शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन GR शासनाने निर्गमित केले आहेत. कर्जमुक्त GR good news शेतकऱ्यांसाठी. आता या GRमध्ये प्रस्तावना आणि शासन निर्णय काय घेण्यात आला आहेत आणि कर्जमुक्ती कोणाला मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. संपूर्ण GR आपल्याला शेवटपर्यंत बघायचं आहे, व्हिडिओला स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, महाराष्ट्र शासन सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग शासन निर्णय 725 158 मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई, 30 ऑक्टोबर 2025ला हा GR निर्गमित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपण शेवटी आपल्याला शासन निर्णय काय घेण्यात आला आहे ते आपण बघू. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत GR आहेत. आता या ठिकाणी आपल्याला कोणकोणते निर्णय घेण्यात आले आहेत ते आपण सविस्तर बघू. 30 ऑक्टोबर 2025ला GR निर्गमित करण्यात आला आहे. तर बघा, प्रस्तावना आहे. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होतो. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकाकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना 2019 व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 2019 जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्चक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून डेबिट म्हणजे ट्रॅप्स कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारस सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्च अधिकार समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर हे प्रस्तावना आहे. आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहेत आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून डेबिट ट्रॅप कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारस शासन सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्य अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्चाधिकारी समिती गठीत करण्यात येत आहे. तर बघा, जे शेतकऱ्यांसाठी समिती गठीत करण्यात आले आणि जे मुख्य कार्य अधिकारी आहेत ते प्रवीण परदेशी आहे. आणि बघा किती लोकांची समिती या ठिकाणी गठीत करण्यात आले, पदनामसुद्धा देण्यात आले. प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्याधिकारी मित्र हे अध्यक्ष असेल. दुसरं अपर मुख्य सचिव महसूल विभाग सदस्य आहे. तिसरं अपर मुख्य सचिव वित्त सदस्य आहे. अपर मुख्य सचिव कृषी सदस्य आहे आणि प्रधान सचिव सहकार पणन सदस्य आहे. अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्या मुंबई सदस्य आहे. अध्यक्ष व कार्य संचालक बँक महाराष्ट्र यांची नियुक्ती केलेली प्रतिनिधी सदस्य आहे. संचालक माहिती व तंत्रज्ञान सदस्य आहे. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे सुद्धा सदस्य सचिव आहे. या पद्धतीने ही समिती गठीत करण्यात आली शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीसाठी. तर बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तुम्हाला जर हा GR download करायचा असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. आज डिजिटल सिग्नेचर संतोष पाटील, अपर निबंधक तथा सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सह्याने हे GR करण्यात आले आहेत. आता हे आपल्याला कर्जमुक्ती आहे शेतकऱ्यांसाठी. तर वारंवार हे मोठ्या या ठिकाणी दुष्काळ असेल किंवा अनियमित पाऊस असेल, गारपीट असेल, दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा काय होतं, शेतकऱ्यांचं पिकाचे नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकाकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. आणि या ठिकाणी असं म्हटले की जे आमूलग्राम बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत असं टायटल देण्यात आले. आणि ते जे शेतकरी आहे ते जर त्या ठिकाणी अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकाचे नुकसान होते. या पर्यायामुळे त्यांनी आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे बाधित शेतकरी इथे लक्ष द्यायचं.
बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदती परतफेड करू शकत नाही असं शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकाकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही असं या ठिकाणी या GRमध्ये स्पष्ट म्हटलं आहे. आता शेतकरी कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज असे अनेक त्या ठिकाणी योजना चालू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून त्यांचं जे कर्ज होतं आपलं शेतकऱ्यांचं कर्ज होतं ते फेडण्याचा प्रयत्न केला होता. आणि राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्ट चक्रामध्ये अडकत असल्याने दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांना जीवनात आमूलाग्र बदल घडून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून डेबिट ट्रॅप कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. फक्त या ठिकाणी काय म्हटलं या GRमध्ये, अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना म्हणजे त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी त्यांनी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यकता आहे असंच म्हटलं या ठिकाणी. आणि जर तुम्ही वरती टायटल पाहिलं GRच्या वरती तर या ठिकाणी काय म्हटलंय बघा, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांना जीवनात आमूलग्राम बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासन शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत हा GR करण्यात आला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता जे सध्या शेतकऱ्यांसाठी जे अवकाळी पाऊस आला किंवा या ठिकाणी भरपूर त्यांचं नुकसान झालं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर सध्या आपण माननीय बच्चू कडू सरांनी जे आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांसाठी, आंदोलनासाठी जे मागणी होती, जे त्यांचं जे शेतकऱ्यांचं जे प्रश्न होते ते प्रश्नाचं मागणी केली होती आणि त्यांनी असं खूप मोठं आंदोलन झालं. आंदोलनमुळे आता हा GR आला आहे. या GRमध्ये सुद्धा त्यांनी फक्त म्हणजे दीर्घकालीन उपाययोजना करू असं त्या राज्य सरकार यांनी आश्वासन दिले आहे या GRच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांचा जो कर्ज आहे तो कर्जमाफी पूर्णपणे मुक्त होणार आहे किंवा नाही, आता हे समिती गठीत करण्यात आले. समितीवरून आता काय अहवाल देते आणि अहवाल आहे हा राज्य सरकार अहवाल हा 6 महिन्यात सादर करावा असं या ठिकाणी म्हटलंय. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलग्राम बदल घडवून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबत अहवाल शासन 6 महिन्यात सादर करावा असं या समितीला म्हटलं. या समितीच्या माध्यमातून 6 महिन्यात अहवाल सबमिट करण्याचं असं आश्वासन दिलं आहे. सदर समितीने आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीस निमंत्रित करण्याची समितीचे अध्यक्ष यांना मुभा राहील. अशा अधिकाऱ्यांना तज्ज्ञ व्यक्तींना नियमानुसार प्रवास भत्ता व इतर भत्ते अनुदेय राहतील. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता या GRच्या माध्यमातून तर असं एकदम शॉर्टकट माहिती देण्यात आली आणि फक्त या ठिकाणी असं म्हटलं आहे की आता समिती त्या ठिकाणी आपल्याला फायनल रिपोर्ट देणार आहे आणि समितीच्या माध्यमातून तुमचं कर्ज आता शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त होणार आहे किंवा नाही हे आपल्याला 6 महिन्यानंतर अहवाल मिळाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर आता सध्या जर शासन निर्णय घेत असेल तर काही जर पाहिलं असेल तुम्ही, काही भागामध्ये कोकण विभाग असेल किंवा विदर्भ असेल या ठिकाणी जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, शेतकऱ्यांचं <clears throat> गारपीट झालं आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी सर्व काही डिस्ट्रॉय झालं आहे. तर त्यांचं आता सरकार त्यांची भरपाई काय देत आहे हे बघणं महत्त्वाचं असेल. आणि नवनवीन शेतकऱ्यांचं माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत मिळावी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी शेतकऱ्यांबद्दल माहिती देत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात आणि कमेंटच्या माध्यमातून मी परत रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय किसान.